माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सर हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. त्यांनी ढोल ढगांचा वाजतो हा बालकविता संग्रह लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहामध्ये एकूण 23 कविता आहेत. मी त्या सर्व कविता वाचल्या व मला त्यापैकी झाडांशी दोस्ती ही कविता सर्वात जास्त आवडली. दोस्ती तर आपली सर्वांशी, करूया दोस्ती आता झाडांशी. अंथरून सावली खाली गारगार, आंब्याचं झाड बघा उभं डेरेदार. कैऱ्यांनी वाकलं थोडं खाली झुकलं, लपाछपी खेळूया पाडांशी. वडाची झाडं ही कशी दिसती, ऋषीमुनी कुणी जणू तप करती. पारंब्या धरून झाडावर चढून झोंबूया मजेत फांद्यांशी. झाडं ही करीती खूप माया, फुलं फळं देती आणि छाया. थंडी ऊन वारा झेलून पाऊस गारा, सर्वांना घेती पोटाशी, सर्वांना घेती पोटाशी. धन्यवाद.